नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या या व्हिडिओ उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे संपूर्ण राज्यात होणार या ठिकाणी अति जोरदार मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता संपूर्ण राज्यात होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस. पण जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार असं कोण म्हटलंय व याच्यावरती आपण किती प्रमाणात ठेवू शकतो विश्वास? जर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला करा लाईक व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही सगळ्यात महत्वाची आनंदाची वार्ता की 2025 मध्ये जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान संपूर्ण राज्यात म्हणजे चांद्यापासून बांध्यापर्यंत होणार अति जोरदार मान्सूनचा पाऊस. मग ही बातमी आपल्यापर्यंत कुणी त्या ठिकाणी पोहोचवली? हा जो अंदाज आहे हा कुणाचा आहे व या असणाऱ्या अंदाजावरती आपण किती प्रमाणात विश्वास ठेवू शकतो, चला घेऊयात समजून. तर बघा मित्रांनो, हा अंदाज जो दिलाय तो स्कायमेट या प्रायव्हेट संस्थेनं. स्कायमेट खूप दशकांपासून याच्यामध्ये काम करत आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की स्कायमेटचा अंदाज खरा ठरतो अथवा नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या 10 वर्षाचा विचार केला तर स्कायमेटचा जो अंदाज आहे तो जवळपास 90% हा जो आहे तो त्या ठिकाणी यशस्वी होतो. म्हणजे हा अंदाज जवळपास अचूक असतो. मग स्कायमेटचा अंदाज काय की सध्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत ओके आहे आणि IOD सुद्धा पॉझिटिव्ह राहणार आहे. यामुळे जसा जसा पावसाळा हा उत्तरार्धात पोहोचेल तसा तसा पाऊस हा जास्त कोसळणार आहे. म्हणजे जून पेक्षा जुलैमध्ये पाऊस अधिक, जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये अधिक आणि ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये पाऊस अधिक असणार आहे, असं या ठिकाणी आहे स्कायमेटचं म्हणणं.
स्कायमेटच्या म्हणण्यानुसार संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाऊस हा चांगल्या पद्धतीनं बरसताना दिसणार. सरासरीचा जर विचार केला तर हा जो पाऊस आहे तो जून महिन्यात 96% बरसणार, त्यानंतर जुलै महिन्यात 102% बरसणार, ऑगस्ट महिन्यात 108% बरसणार, तर सप्टेंबर महिन्यामध्ये ओव्हरऑल पाऊस हा 104% बरसणार. म्हणजे जो सगळ्यात महत्त्वाचा महिना आहे जुलै आणि ऑगस्ट, इथं मात्र पाऊस धुवाधार कोसळणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी यंदाच्या वर्षी आबादानी होणार, शेतकऱ्यांची सर्व स्वप्न पूर्ण होणार असं दिसतंय. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यात आता सरासरीपेक्षा अधिक होणार मान्सूनचा पाऊस. तर ही आनंदाची वार्ता आपल्याला आवडली असेल त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा. त्याही पेक्षा महत्त्वाचं की ही आनंदाची वार्ता तमाम कास्तकार बांधवांपर्यंत पाठवा, त्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आनंदाच्या अशाच वार्ता तुम्हाला नियमित मिळत राहतील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ समय आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.